नमस्कार मित्रांनो, Navkrantiमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण हा ट्रॅक्टर पाहत आहात आणि हा ट्रॅक्टर आहे शुगर किंग. शुगर किंग म्हणजे ऊसामध्ये ऊसाला भर लावण्याचं काम करणारा, दोन बैलाची शेतीची कामं करणारा ट्रॅक्टर. आणि हा ट्रॅक्टर खरेदी केलेला आहे आपले साहेब आहेत, तर त्यांचं सर्वप्रथम आपण सहर्ष स्वागत करूया. तुमचं साहेब सहर्ष स्वागत करतो आणि त्यांच्यासोबत आलेले सहकारी मित्र त्यांचंही सहर्ष स्वागत करतो.
नमस्कार.
नाव
हो, अ, मी डॉक्टर संभाजी राठोड. ॲक्च्युली माझं गाव आहे कुराड म्हणून गाव आहे, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. ओके. आणि मी अ, म्हणजे मल्टीनॅशनल कंपन्यांमध्ये काम करत आहे आणि आत्ता साधारण पुढचं एक प्रोव्हिजन म्हणून मला शेतीची खूप आवड असल्यामुळे मी हा जो टॉक ट्रॅक्टर आहे, खरं म्हणजे अ, छोटा ट्रॅक्टर छोट्या श्रेणीमधला तो मी निवडला आहे. कारण मला काही फळबागं, केळीचे बागं, आमच्याकडे ऊस नसतं, पण ह्याचं नाव शुगर किंग असलं आहे आणि अ, कारण हा जो एरिया आहे, नवनाथ सरांचा जो एरिया आहे, त्या एरियामध्ये अ, मला बरेचशी म्हणजे ऊसाची शेती दिसली, त्यामुळे कदाचित ते असावं. पण मी त्याला आता पुढे अ, केळीच्या बागेमध्ये चालवून किंवा मी त्याला बनाना किंग <laughs> नाव द्यावं असंही काही <laughs> हे नाही आहे. पण it's okay की त्याची जी पॉवर आणि सगळ्याच्या गोष्टी, दोन जोडी, दोन बैलांच्या जोडीचं काम, हे सगळे कामं करणार आहे शेती. आणि माझ्याकडे खूप कमी शेती असल्यामुळे मी हा ट्रॅक्टर घेतो आहे.
बरोबर. तर धन्यवाद सर. पहिल्यांदा आपली आजच मुलाखत होती, बरोबर?
हो हो अगदी बरोबर.
तर यूट्यूबला सर मला नेहमी पाहत असते, तर काय वाटलं आज तुम्ही प्रत्यक्ष आल्यावर भेटल्यानंतर किंवा आपलं जे शोरूम इथं बघितलं, काय वाटलं पहिले?
येस. हो, अगदी म, मी खरोखर यूट्यूबवर बघितलेलं आणि यूट्यूबवरनंच जे काही अट्रॅक्शन तयार झालं होतं आणि त्यासोबत मी स्वतः माझ्या मित्रांना घेऊन, हे जे प्राध्यापक अ, रमेश पवार आहेत ते तेही आले सोबत, त्यांनाही सोबत घेऊन आलो.
बर.
आणि खरोखर नवरात नवनाथ सरांनी जे काही इथे जे काही खूप टेक्नॉलॉजिकली म्हणेन मी, टेक्नो कंप्लीट सगळे range of you know the farm tracts किंवा जे शेतीला उपयोगी होणारे जे काही यंत्र आहेत, त्यात इन्क्लुडिंग ट्रॅक्टर पण आहे आणि बाकी पण आहे.
हम्म, बरोबर
तर मला खूप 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 म्हणजे खूप अ, असं एक एक्साइटमेंट झाली आणि आनंदही झाला. आणि त्यांनी मी जो बसलेला आहे तो ट्रॅक्टर स्वतः दाखवला की हाच सर तुमचा ट्रॅक्टर आहे. त्यात बसल्याबरोबर आमचे सर पण बसले, सगळं बसून मला खूप खूप आनंद झाला आहे बघितलंय.
बरोबर.
आणि
तर मित्रांनो बघा, एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम करत असताना एक एवढं शेड्यूल बिझी असताना आज जर एखाद्या पदावर, उच्च पदावर काम करत असताना त्यांच्याकडे टाइम नसतो.
वेळ नसतो, परंतु शेतीची एक आवड आहे, शेतीप्रती असणारे एक प्रेम भावना आहे आणि म्हणून साठी पंढरपूरला आज पुण्यावरून सर या ठिकाणी आलेले आहेत, स्वतः ट्रॅक्टरवर बसलेले आहेत. म्हणजे एक शेतकऱ्यांना आदर्श घेण्यासारखी एक कृती आपल्या ह्या दादाने केलेली आहे, आपल्या साहेबांनी केलेली आहे की जेणेकरून शेतकरी राजाला कुठंतरी बाबा शेतीमध्ये हा ट्रॅक्टर भावलेला आहे आणि आवडलेला आहे. सर, तुम्हाला आवडला हा ट्रॅक्टर? तुम्हाला आवडला का? तुम्हाला सर, तुम्हाला?
मला हो, मला तर खूप आवडलेला आहे.
हा
मला वाटलं यांना विचारता.
सर, हा
मला तर खूप आवडलेला आहे खरोखर. आणि आवडल्याचे कारण पण मी तुम्हाला सांगितलेले आहे अगोदरपासनं की मला हा फक्त की बैलजोडीचं काम पूर्ण करेल आणि माझी शेती कमी असल्यामुळे नाही का.
बरोबर
आणि मला दुसरे आपल्या शेतकऱ्यांनाही पण सांगायचं आहे काही गोष्टी.
बरोबर
जसे नवनाथ सर म्हटले की माझा इंटरेस्ट बघून शेतकऱ्यांनी जे काही हे घ्यावं की प्रोत्साहन घ्यावं, आणि त्या दृष्टीने मी असं रिकमेंड करेल की खरोखर हा तुम्ही शेतकऱ्यांनी हे हे जे ऑटोमेटेड गोष्टी जे आहेत सगळ्या ते घ्याव्यात, इक्विपमेंट घ्यावेत आणि आधुनिक पद्धतीने शेती करावी.
बरोबर
जी आपली ट्रॅडिशनल पद्धतीची शेती आहे ती त्यामध्ये कंटाळतो माणूस खरं म्हणजे.
बरोबर
तर तर अशा पद्धतीने मी रिकमेंड करेल की आपण आधुनिक पद्धतीकडे, आधुनिक सिस्टीमकडे, टेक्नॉलॉजीकडे तुम्ही प्रोत्साहित झाले पाहिजेत आणि ते इम्प्लिमेंट केल्या पाहिजेत.
बरोबर बरोबर
आणि खरं म्हणजे आता मी हे ओ एस एसचा डायरेक्टर जरी अस आहे तर आमची ही पण याच्यावर जे आमचं हे आहे ते वाचू शकतात.
बरोबर.
काय आहे?
The only fertile place म्हणजे काय जरा शेतकऱ्यांना समजून सांग.
Fertile place, right. तर हा म्हणजे हे शेतकऱ्यांशीच रिलेटेड आहे, the only fertile place, पण हे खूप मोठ्या टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आहेत.
हां,
ज्या ॲडव्हान्स ड्रायव्हिंग असतं ट्रॅक्टरचं, किंवा ड्रायव्हर नसेल तरी ते बिना ड्रायव्हरचं आम्ही ट्रॅक्टर चालवून दाखवू शकतो. त्या क्षेत्रामध्ये तुम्ही त्याचा वापर करू शकतात. त्यानंतर शेती उपयोगी जे काही ड्रोन्स वगैरे असतात शेतीवर, म्हणजे तुमच्या पिकावर फवारणी वगैरे करतात, त्यासाठीचे पण ड्रोन्स आणि हे ऑटोमेटेड ड्रोन जवळजवळ चाळीस किलोचे आम्ही ड्रोन्स बनवतो की which can ते ते आपले पेलोड जे आहे ते पण उचलू शकतात आणि त्यामध्ये तुम्ही तुमचे कीटकनाशक काय काय जे असतील ते फवारू शकतात, राईट.
बरोबर. हम्म हम्म बरोबर.
आणि दुसरी यंत्रणा म्हणजे जे पाणी आपण देतो शेतीला, तर ते पाण्याचेही जे काही इरिगेशन असतं, ऑटोमेशन, ते ते कम्प्लीट ऑटोमेशन पण आम्ही करत असतो, असं आहे.
बरोबर.
आणि माझी कंपनी ही खरं म्हणजे आता जवळजवळ दोन हजार सतरामध्ये सुरू सुरुवात झालेली आहे.
बरोबर.
तर
दोन हजार सतरामध्ये सुरुवात झाली कंपनी आणि सगळी टेक्नॉलॉजीची कंपनी असताना दादांना आज साहेबांना हा ट्रॅक्टर आवडलेला आहे आणि स्वतःच्या शेतीमध्ये सुद्धा हा ट्रॅक्टर चालवायचा त्यांचा एक मानस होता, म्हणून दादाने हा ट्रॅक्टर खरेदी केला.
हो हो दोन
बरोबर.
अगदी बरोबर.
तर पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो.
Thank you.
आणि दादांची Oasis the only for
Only fertile place.
only fertile place म्हणजे उत्पादन काय तर त्याचं असेल.
हा, म्हणजे याचा अर्थ असा की ही ओएसिस जे आहे, ओएसिसचा अर्थ होतो की समजा राजस्थान आहे, राजस्थानमध्ये तुम्हाला पाणी कुठेही मिळणार नाही, पण एक जे तळं असतं त्या ठिकाणी सर्व हिरवगार असतं, फर्टाईल असतं, ते काय सुपीक असतं.
बरोबर बरोबर
तर त्याच्यावरनं हे नाव दिलं गेलं आहे. आणि हे नुसते ॲग्रिकल्चरमध्ये नाही तर फुल टेक्नॉलॉजीमध्ये पण काम करतं.
बरोबर.
अशा पद्धतीचं हे आमचं ओएसिस आहे.
म्हणजे थोडक्यात की आधुनिक काळाबरोबर शेती सुद्धा आधुनिक अवजारांना संयुक्त झाली पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी सुद्धा त्याचा वापर केला पाहिजे.
अगदी बरोबर.
आज सर इथं आले, त्यांचे मित्र आहेत, त्यांचं नाव सांगा.
रमेश पवार, अ, अहमदनगर, पण पुणे पुण्याला राहायला.
गाव? <laughs> हे दादा पुण्याला आहेत, त्यांची पण शेती आहे.
त्यांची पण शेती आहे.
तुम्हाला पण वाटतंय ट्रॅक्टर घेऊया?
हा, इन फ्युचर घेणार. आता नोकरीमुळे वेळ कमी मिळतो शेतीसाठी, पण ते टायमिंग ॲडजस्ट करून बरोबर ट्रॅक्टर, शेतीची आवड आहे, ट्रॅक्टरच्या सहाय्याने आम्ही शेती कर करण्याची.
आता तुमच्यासारखे भरपूर मोठ्या उच्च पदावर असणारी काही मंडळी असतील, आज तुम्ही एवढ्या पदावर आहात, तर त्यांना काय सल्ला देईल की बाबा त्यांची शेती गावाकडे असते, कुणाची दहा एकर असेल, कुणाची पाच एकर असेल, मग त्यांना एक सजेशन दिलं जातं की तुम्ही मोठा ट्रॅक्टर घ्या.
बरोबर.
बरोबर आहे. तर मोठ्या ट्रॅक्टरमध्ये काय असतंय की त्यांना मोठीच कामं होतात आणि मोठ्या ट्रॅक्टरचं प्रमाण हे मार्केटमध्ये जास्त आहे, परंतु छोटी कामं ह्यासाठी मजूर जिथं वाचतो, म्हणजे मजूर जिथं भेटत नाही त्यासाठी हा ट्रॅक्टर कामाला येतो.
हो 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 खरो
बरोबर आहे. तर ह्यासाठी आपण हा ट्रॅक्टर निवडलेला आहे. तर ह्या ट्रॅक्टरबद्दल मजूर वाचेल का, तुमचं काय म्हणणं?
हो, माझं मत असंच आहे. आणि माझे जे कलिग आहेत माझ्या बरोबरचे डायरेक्टर्स वगैरे, ज्या वेळेला ते रिटायर होतात किंवा रिटायरमेंट किंवा कंप म्हणजे नोकरीला असताना पण तुम्ही हा प्रयोग करू शकतात.
म्हणजे शेतामध्ये तुम्हाला एखादं असलं दोन बैलाचं साधन गरजेचं आहे.
राईट. हो. आता माझे मित्र, काही मित्र आणि माझे मिसेस जे आहे, मिसेस, त्यांनी जे सांगितलं की तुम्ही डॉक्टर असून परत शेतीकडे का चाललात, म्हटलं मला आवड आहे शेतीकडनं, मला एक्सपेक्टेड आर ओ I नाही आहे.
हम्म, हम्म. हा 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 हा
काय हे हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या मला शेतीकडनं अपेक्षा नाही, पण माझी शेती राहावी, मला एक कसं तरी वर्षातून दोन वेळा मी जातो नाही का, तर त्यावेळेला मला वाटावं की नाही हे बाग आपण सुरुवात केलेली, पहिला ट्रॅक्टर आपला हा घेतलेला, त्या पद्धतीचं.
बरोबर. हा बरोबर.
आणि हे खरोखर म्हणजे मजूर जो प्रकार आहे, कारण आपण गावाकडे राहत नाही, आणि गावाकडे राहत नसल्यामुळे आपल्या बऱ्याचशा ओळखी नसतात आणि गावाकडच्यांचा जो काही एक समज झालेला असतो आपल्यावर की हा पुण्यात राहतो म्हणजे याला कुठलं कमी आहे, याने कशाला शेतीत यावं.
हं. बरोबर आहे. हां, <laughs> बरोबर.
इवन आपल्या भाऊ ब- काका वगैरे जे असतात त्यांचं पण एक्सपेक्टेशन हेच असतं.
हां. हं.
पण काही ठराविक काळानंतर तुम्हाला कंपनी, आज काय आपल्याला पेन्शन मिळत नसतं कंपन्यांमध्ये, नाही का?
बरोबर आहे.
तुम्ही स्वतःच्या मुलांसाठी अन्न जरी पिकवलं, तुम्हाला जी तुमच्याकडे शेती आहे त्या शेती शेतीमध्ये तरी तेवढं सफिशियंट होतं.
हां. हं. हं. अजून एक थोडंसं त्यात पॉईंट जोडतो मी, सरांच्या निगडीनच आहे अ, की एक समाधानी जीवन शेत शेतीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक वातावरण कसं शांत राहतं.
हां. हो हो, करो.
आज मोठे मोठे लोक असतात, ते रिसॉर्ट घेतात, एक अ, चांगले त्यांना असं वाटतं की शेतामध्ये माझं एखादं टुमदार घर असावं, तिथं माझं रिटायरमेंट जे लाईफ आहे ते आनंदानं घालवावं, असं प्रत्येकाला वाटतं.
बरोबर,
कारण ह्या क्राऊडेड एरियामध्ये दगदगीच्या जीवनामधून आपण पुण्यासारख्या मुंबईसारख्या सिटीमध्ये आज बघतोय आपण की संपूर्ण पोल्युशन आहे, तिथं अ, निरोगी हवा नाही आणि तिथून मग रिटायरमेंट घेण्यासाठी आपण काय शोधतो की कुठंतरी एक शांत वातावरण. आणि मग आता स- आपली स्वतःची शेती जर असेल पाच दहा एकर आणि तिथं जर आपल्याकडे आधुनिक अवजार, भले आपण त्या शेतीतून सर म्हणले की दोन पैसे उत्पन्न मिळो न मिळो, शेती ही वायपट जाणारी गोष्ट नाही आणि शेती ही समाधान आनंद देणारी गोष्ट आहे.
अगदी बरोबर, अगदी
या दृष्टीनं जर पाहिलं तर शेती खरंच आपल्याला आवडू लागेल. आज सरांना खरोखर मला सुद्धा अभिमान वाटतो की एवढ्या मोठ्या पदावर असताना सुद्धा आज तुम्हाला शेतीसारखा विषय फार आवडतोय.
येस,
कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की शेती करणं म्हणजे सुद्धा एक नको, म्हणजे कसं बाबा ते एक दुय्यम दर्जाचं काम आहे असं वाटतं, परंतु ते काम दुय्यम दर्जाचं नाही, तर ते काम आनंद देणार आहे.
अगदी बरोबर. हो हो हो,
आणि आपल्या जीवनामध्ये अ, पैशापेक्षा सुद्धा अ, काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, जसं की अ, ऑक्सिजन लेवल असेल शरीरामधली, ते कुठं भेटेल, तर ते आपल्याला निसर्गामध्ये, आपल्या आपल्या शेतीमध्ये भेटेल.
राईट, येस, बरोबर, निसर्गामध्ये भेटेल. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण असं आहे की ज्या वेळेला मी दोन वर्षापूर्वी घरी गेलो गावी आणि मला म्हटलं शेत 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 करायचं आहे आणि फळबागं लावायचं आहे.
हां, बरोबर.
मग त्यावेळेला माझ्या काकाच्या मुलांकडे ट्रॅक्टर आहे.
बरोबर.
तर मी कसं तरी एक दिवस त्यांना म्हटलं, अरे बाबा माझं ही ही माझी ही शेत आहे ना पडीक आहे, तर त्याला तुम्ही एक नांगरटी करून द्या.
हं,
पण त्यांनी नांगरटी न करता रोटावेटर फिरवून दिला.
हं,
पण ते ज्या वेळेला मी बघितलं तर शेत म्हटलं इथे कसं रोप लावणार मी, आणि पैसे माझ्याकडनं घेतले गेले.
बरोबर आहे. हां,
काय तर मुद्दा तोही आहे. पण म्हटलं आपण पैसे देतोय, सगळं दिलं, पण हे लोक काम का करत नाही का?
बरोबर.
मग मी का त्यांच्यावर डिपेंड राहू बा? कारण आतापर्यंत जे काही मी अचीव केलं आहे ते मी स्वतःवर केलेलं आहे. डॉक्टरेट केलं आहे, अभ्यास केला आहे, त्याच्यानंतर.